नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. मी कापसे गुरुजी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की संख्या रेषेवर अपूर्णांक कशा प्रकारे दाखवायचे. इयत्ता सहावीची आपण ही व्हिडिओ सिरीज बघत आहोत. आता बघा, संख्या रेषेवर अपूर्णांक कसे दाखवायचे हे बघण्या अगोदर आपल्याला आपल्या कंपास पेटीमधली जी स्केल असते याच्यावर आपण एक नजर टाकूया. बघा, अशा प्रकारची स्केल असते, त्यामध्ये हे जे एकक असतात दाखवलेले हे सारख्या अंतरावर असतात आणि सारख्या अंतरावर असल्यामुळे यामधले जे भाग आहेत ते पण आपल्याला सारखे पाडता येतील. तर बघा मित्रांनो, जसं इथे अपूर्णांक दिला आपल्याकडे 4/10, तर हे 4/10 म्हणजेच काय, तर 10 भागापैकी 4 भाग. म्हणजे असे आपण जर 10 भाग घेतलेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, तर या 10 भागापैकी किती सांगितलेत आपल्याला, 4 भाग. म्हणजे सुरुवातीचे जर आपण हे 4 भाग घेतले असे तर 10 भागापैकी 4 भाग. म्हणजे संख्या रेषेवर आपल्याला अपूर्णांक दाखवत असताना छेदाला तेवढंच महत्व आहे. म्हणजे एखाद्या दोन एककामधलं जे अंतर आहे हे 10 भागा एवढं असायला पाहिजे. म्हणजे इथे तुम्हाला संख्या रेषेवर दाखवले की हे दोन एककामधले जे छेदा एवढं अंतर दिले, म्हणजे दोन एककामध्ये एकंदरीत 10 भाग केले आणि त्याच्यापैकी 4 भाग हे आपल्याला इथे दाखवता येतील. अशा प्रकारे जर आपल्याला संख्या रेषेवर आपले अपूर्णांक दाखवायचे असतील तर अशा प्रकारे आपण त्याला दाखवू शकतो. आता इथे उदाहरणार्थ बघा, इथे एकंदरीत काही संख्या दिलेल्या आहेत संख्या रेषेवर. आता मला इथे 2/3 दाखवायचं जर झालं किंवा वजा 5/3 दाखवायचं झालं तर अशा वेळी काय करावं लागेल मला, अगोदर काय तर किती इथे छेद पाहावा लागेल. छेद किती आहे इथे, तर 3 आहे. मग दोन एककामधलं अंतर किती पाहिजेत मला, 3 पाहिजेत. तर मी इथे दोन रेषा म्हणजे दोन खुणा करेन, म्हणजे एकंदरीत मला 1 2 आणि 3 असे 3 भाग भेटले. तर परंतु मला किती पाहिजे, 2/3, म्हणजे शून्यानंतर 1 आणि 2. इथे काय येईल, तर इथे येईल माझी अपूर्णांक येईल 2/3 आणि शून्याच्या उजवीकडे. आता शून्याच्या उजवीकडे हे धनसंख्या असतं म्हणून आपण 2/3 इथे लिहिले. आता वजा 5/3 म्हटले, आता इथे 3 आहे आणि इथे वजा 5 आहे. मग आता लक्षात घ्या की इथं पण आपल्याला किती पाहिजेत, एकंदरीत 3 भाग पाहिजे, म्हणजे 0 ते वजा 1. आता हे वजा 5/3 आहेत म्हणून आपल्याला संख्या रेषेच्या डावीकडे म्हणजे शून्यापासून डावीकडे जावं लागेल आणि इथे आपल्याला 1 2 म्हणजे 1 2 3, त्याच्यानंतर पुन्हा 1 2, म्हणजे 1 2 3 असे 3 3 भाग भेटले. दोन एककामध्ये 3 3 भाग भेटले. परंतु आपल्याला किती पाहिजेत आता? वजा 5/3, म्हणजे आपण शून्यापासून डावीकडे किती घरं चालणार तर 5 घरे चालणार. मग हा झाला 1, त्यानंतर हा 2, त्यानंतर हा 3, त्यानंतर हा 4 आणि हा 5. तर इथे आपल्याला भेटलेले कोणता आहे तर वजा 5/3. अशा प्रकारे आपण कोणत्याही अपूर्णांक ची जी संख्या आहे ही आपण संख्या रेषेवर दाखवू शकतो, ती धन असो किंवा ऋण असो. बघा यामध्ये एक टीप दिली की एखादा अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवायचा असेल तर त्या संख्या रेषेवर प्रत्येक एककाचे अपूर्णांकाच्या छेदा इतके समान भाग करावे लागतात. म्हणजे आपल्याला इथे छेदाचे काय करावे लागतील, जेवढा छेद आहे तेवढे भाग केले. इथे काय केले, 0 ते 1 हा एक एकक झाला तर याचे आपण छेद किती होतात 3, तर प्रत्येकाचे 3 3 भाग केलेले आहेत. आता इथे सराव संच दिलेला आहे, याबद्दल आपण इथं याला सोडवण्याचा प्रयत्न करूया. ए व बी बिंदू कोणते अपूर्णांक दर्शवतात ते रिकाम्या चौकटीत लिहायचे आपल्याला. आता पहा इथं प्रत्येक अपूर्णांकाचा जो छेद आहे हा 6 दिलेला आहे, आपल्याकडे 6 6 दिलेला आहे आणि 6 दिलाय म्हटल्यावर आपल्याला काय करावं लागेल तर प्रत्येकाचे 6 भाग झाले का नाही, दोन एककाचे 6 भाग झाले का नाही पहा. तर इथं हा 1 आणि 2 या एककामध्ये 6 भाग झाले का, तर 1 हा 1 2 3 4 5 आणि हा 6वा, म्हणजे 6 भाग झालेले आहेत. आता ए हा बिंदू 0 किंवा ओरिजिन पासून उजवीकडे कितव्या स्थानी ते पाहावं लागेल. म्हणजे इथं जर शून्याच्या स्थानी आपण 0/6 लिहित असू, त्याच्यानंतर 1 2 3 4 आणि 5, म्हणजे ए हा बिंदू कोणता अंक दाखवतो तर हा 5/6 हा अंक दाखवतो. आता याच्या मागचं कारण का की हे 5/6 का दाखवत आहे तर बघा, तर हे 5/6 म्हणजेच काय तर या एककाचे एकूण 6 भाग झाले, त्यापैकी 5व्या भागावर किंवा 5व्या स्थानावर काय तर ए हा बिंदू आहे. त्यानंतर बी जर पाहिला तर आता इथपर्यंत किती झाले तर 6, हा 1 आला, इथं 5 6 7 8 9 आणि 10, म्हणजे बी हा बिंदू 10/6 या स्थानावर आहे. बी हा बिंदू कशावर आहे तर 10/6. म्हणजे आपल्याला या पहिल्या याच्यात समजलं की ए हा बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवतो तर 5/6 आणि बी हा कोणता अपूर्णांक दाखवतो तर बी दाखवत आहे पहिल्या उदाहरणामध्ये 10/6. अशा प्रकारे आपण इथे या चौकोनामध्ये संख्या लिहू शकतो. त्यानंतर दुसरा जर प्रश्न पाहिला तर यामध्ये इथे छेद बदललेला आहे. पहिल्या याच्यात 6 होता, आता 5, म्हणजे एका एककाचे एकूण 5 भाग केलेले आहेत. मग आता ए किती येतोय तर शून्यानंतर किती घर आहेत बघा, शून्यानंतर 1 2 3, म्हणजे इथं आपल्याला 3 लिहावं लागेल. इथं किती लिहावं लागेल आपल्याला तर 3 ही संख्या लिहावं लागेल. इथे येईल आपली 3 आणि छेद किती आहे तर 5, कारण 5 छेद काय आहे तर प्रत्येक एककाचे आपण इथे 5 भाग केलेले, म्हणजे 1 पर्यंत 5 झाले. शून्यानंतर हा 1 2 3 4 आणि हा 5वा भाग, जे एका एककाचे आपण 5 भाग करत आहे. त्यानंतर बी बघा, इथं 5 आले होते, 5 नंतर हा 6 आणि हे 7वा. बी हा 0 पासून 7व्या स्थानावर येत आहे, म्हणजे 7/5 ही बी संख्या. म्हणजे याच्यावरून आपल्याला असं म्हणता येईल की ए हा कोणता पूर्णांक दाखवतो 3/5, तर बी हा 7/5, हे दोन अपूर्णांक दाखवत आहेत. तिसरा प्रश्न बघूया. तर तिसऱ्या प्रश्नामध्ये किंवा नंबर लाईन मध्ये आता इथे काय दिले, इथे दुसरं काय दिलं नाही, जसं अगोदरच्या नंबर लाईन मध्ये किंवा संख्या रेषामध्ये काय दिले होते, छेद दिले होते प्रत्येकाचे. तर आता इथे आपल्याला काय करावं लागेल, एका एककाचे किती भाग केले ते पाहावं लागेल. आता एका एककाचे भाग पाहण्यासाठी पहा, हा झाला 1 2 3 4 5 6 आणि 7. एका एककाचे 7 भाग केले म्हणजे छेद किती येईल 7, बरोबर. आता बी हा कितव्या स्थानावर आहे पहा, तर बी हा 1, हा 2 आणि 3, म्हणजेच 3/7व्या स्थानावर. म्हणजेच बी हा कोणता अपूर्णांक दाखवत असेल तर बी हा 3/7 दाखवतो. त्यानंतर 1 ते 2 याच्या दरम्यान पण आपल्याला किती आता 7 भाग केले का ते पाहायचे. तर हा 1 पुन्हा 2, बघा हा 1 2 3 4 5 6 7. परंतु आपल्याला इथं 3/7 लिहिता येईल का, कारण इथे 1 1 2 3, इथे 3/7 लिहिता येईल का, नाही. तर इथे काय लिहावं लागेल आपल्याला, शून्यानंतर 1 2 3 4 5 6 7, सातव्या स्थानावर काय आला, 1 आला. 1 तर आपण याला 1 पूर्णांक लिहू. त्याच्यानंतर 1 पूर्णांकानंतर किती आले 1 2 3, 3/7 अशा प्रकारे लिहिता येईल. किंवा इथं 1 पर्यंत किती बिंदू झालेत आपले, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. म्हणजे एकतर आपण त्याला 10/7 लिहू शकतो किंवा 1.3/7 अशा प्रकारे आपल्याला संख्या रेषेवर बिंदूवरील अपूर्णांक भेटतात. आता यानंतर पहा, आपल्याला एक संख्या रेषा काढायची आणि त्याच्यावर आपल्याला जे दिलेले प्रश्नामध्ये दिलेले अपूर्णांक आहेत ते दर्शवायचे आहेत. मग याच्यासाठी मी अगोदर इथे संख्या रेषा काढून घेतली. यावरती एकक मांडले, शून्याच्या इकडे धनसंख्या उजवीकडे आणि डावीकडे ऋणसंख्या मांडलेल्या आहेत. तर यामध्ये बघा पहिलं गणित दिलेलं आहे आपल्याला, यामध्ये 3 छेद बघा यामध्ये पहिलं गणित दिलेलं आहे आपल्याला 3/5, 6/5, 2.3/5. आणि याचं आपल्याला जर विश्लेषण केलं की पूर्णांकयुक्त अपूर्णांक जर आपण अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं तर ह्याला आपण 5 गुणिले 2 अधिक 3 म्हणजेच 13/5 अशा प्रकारचे आपल्याकडे 3 अपूर्णांक तयार होतात. मग इथं जर आपण पाहिलं तर इथं आपल्याला प्रत्येकाचा छेद हा समान म्हणजेच 5 दिसत आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक एककाचे 5 भाग करावे लागतील. तर आपण इथे 5 भाग करून घेऊयात. इथे 0 ते 1 मध्ये आपल्याला 5 भाग पाहिजे, 1 2 3 4 आणि हा 5वा भाग. त्यानंतर प्रत्येक एककाचे आपण 5-5 भाग करून घेऊया. म्हणजे अशा प्रकारे सुरुवातीचा जर अपूर्णांक पाहिला तर 3/5. आता 3/5 ही काहीतरी एक धनसंख्या आहे आणि धनसंख्या ही शून्यापासून उजवीकडे असते. उजवीकडे असते म्हटल्यावर आता किती स्थान पाहिजे आपल्याला 3/5 म्हणजे शून्यानंतर 1 2 आणि 3 इथे येणारा जो अंक असेल हा काय असेल तर 3/5 असं आपल्याला दाखवता येईल. त्याच्यानंतर 6/5, शून्यानंतर किती घरं तर 6, कारण आपण एककाचे काय केले बिंदूमध्ये किंवा घरामध्ये रूपांतर केले आणि ते आपल्याला मोजता येतील. म्हणजेच 1 2 3 4 5 आणि इथे 6, म्हणजे इथे येणारा जो अंक असेल, जी संख्या असेल ही काय असेल 6/5 असेल. आता त्यानंतर शेवटचं दिलेलं आहे हे 13/5 किंवा त्याला आपण 2.3/5 असेही म्हणतो.
तर याच्यासाठी काय करायचंय, अजून सोपं, 2 काय दिलं आपल्याला, पूर्णांक दिला आहे. मग आता 2 हा एकक कुठे तर तुम्हाला इथे दिसत आहे. मग त्यानंतर 3/5 म्हणजे 2 नंतर तर किती घरं, 3 घरं, तर 1 2 3 हा तिसरा जो बिंदू असेल किंवा तिसरा जो भाग असेल तर इथे काय लिहिता येईल आपल्याला 2.3/5, किंवा जर आता 13/5 यालाच आपण 13/5 असे लिहू शकतो. मग हे 13/5 येतात किंवा 13वा भाग येतो का पहा शून्यानंतर उजवीकडे, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि हा 13वा. म्हणजे आपण जे अधोरेखित केलेले आहेत अपूर्णांक आपल्या संख्या रेषेवर तर ते योग्य आहेत. तर बघा मित्रांनो, इथे काय दिलेलं आहे 3/4. आता 3/4 दिल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की प्रत्येकाचा छेद हा किती दिला आहे आपल्याकडे, 4 अंक दिला आहे. म्हणजे आपल्याला आपण इथे काय केले तर प्रत्येक एककामध्ये एकूण 3 रेषा म्हणजे एकूण 4 भाग केले. 3 रेषा इथे घेतलेल्या किंवा 3 रेषा आपण 2 एककाच्या मधात घेतल्या म्हणजे एका एककाचे आपण 4 भाग केलेत. आणि 4 भाग घेतल्यानंतर आपल्याला पहिला जो अपूर्णांक आहे तो आहे 3/4. तर 3/4 घेण्यासाठी शून्यापासून आपल्याला उजवीकडे, कारण तिन्ही पण धनसंख्या आहेत, शून्यापासून उजवीकडे 3 घरं चालायला, म्हणजे शून्यानंतर हा 1 2 आणि हा 3, म्हणजे इथे जो अंक येईल तर हा कोणता येईल, हा येईल संख्या येईल इथे 3/4, हा अपूर्णांक येईल. आता 1 2 3 इथपर्यंत आलो आपण. त्याच्यानंतरचा जो आपल्याकडे अपूर्णांक आहे हा आहे 5/4. मग आता 3 तर इथपर्यंत आलो, त्यानंतरचा हा 4 आणि हा 5, किंवा यालाच आपल्याला काय लिहिता येईल 5/4. आपण याला जर सोडवलं तर हा 1.1/4 असतो. म्हणजेच आपल्याला असे म्हणता येईल की 1 पाचव्या स्थानी येतो का नाही पहा, हा झाला 1 पूर्णांक आणि त्यानंतरचा 1/4 म्हणजे या 4 याच्यापैकी पहिला तर इथे येईल. तरी आपण पाहूयात की 1 2 3 4 आणि 5 म्हणजे इथे काय येईल आपलं हा 5/4 किंवा त्यालाच आपण काय लिहू शकतो 1.1/4 असंही लिहिता येईल. त्याच्यानंतर 2.1/4. आता 2 पूर्णांक हा दिलेला आहे. आता 2 पूर्णांक म्हणजे हे 2 एकक आणि 1/4 म्हणजे याच्या 4 भागापैकी पहिला भाग म्हणजेच पहिली रेषा येईल. तर इथे काय लिहिता येईल आपल्याला याला लिहिता आपल्याला 2.1/4, 2.1/4 इथे दाखवता येईल. किंवा आता 2.1/4 यालाच काय लिहिता येते, तर 2.1/4 म्हणजेच 2 गुणिले 4 अधिक 1 छेद 4 म्हणजेच 4 गुणिले 2 8 अधिक 1 छेद 4 बरोबर 9 छेद 4. म्हणजे 9 येते का भाग पहा, शून्यानंतर इथपर्यंत 5 झाले, 6 7 8 आणि हा 9, म्हणजे इथे काय येईल आपल्याला 2.1/4, त्यालाच आपण काय लिहू शकतो 9/4 असेही लिहिता येईल. अशा प्रकारे आपल्याला कोणत्याही संख्या रेषेवर अपूर्णांक दाखवता येईल. आता इथे जर उदाहरणार्थ एखाद्या ऋण अपूर्णांक आला तर अशा वेळेस काय करायचं, आपण उदाहरणासाठी इथे घेऊया ज्याचा की छेद 4 आहे आणि ऋण घ्यायचा आहे. इथे घेऊया आपण 7 7 वजा 7/4 हा जर अपूर्णांक आपल्याला संख्या रेषेवर जर दाखवायचा असेल तर इथं आलेला आहे निगेटिव्ह. निगेटिव्ह म्हणजेच ऋण संख्या आलेली आहे. ऋण संख्या ही शून्याच्या आपण डावीकडे लिहित असतो. मग डावीकडे किती घरं चालावं लागते आपल्याला, तर 7 घरं. तर शून्यानंतर 1 2 3 4 5 6 आणि हे 7, म्हणजे इथे कोणती येईल आपली संख्या, तर इथे संख्या येईल आपली वजा 7/4. आणि ही संख्या आपण फक्त उदाहरणासाठी घेतलेली आहे, ही संख्या आपल्या प्रश्नामध्ये दिलेली नाही, त्यामुळे ही संख्या उत्तर लिहिताना लिहायची गरज नाही. आणि वरची आकडेवारी ही जी दिलेली आहे ही फक्त तुम्हाला समजण्याकरिता दिलेली आहे. म्हणजे शून्य ही संख्या आपल्याला पकडायची नाही, तर शून्यानंतरचे जेवढे काही बिंदू आपण त्याच्यावर प्रविष्ट केलेले आहेत तेवढेच आपल्याला दाखवायचे आहेत. म्हणजे अशा प्रकारे आपण काय केले तर संख्या रेषेवर अपूर्णांक कसे दाखवायचे हे आपण इथे शिकलो. किंवा जे पूर्णांक आहेत, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहेत, त्याचं आपल्याला अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करून तेही संख्या रेषेवर दाखवता येतील. अशा प्रकारे आपला हा जो चॅप्टर आहे हा इथेच संपलेला आहे. यानंतरचा जो भाग आहे आपण नंतरचा जो धडा आहे हा नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा. यानंतरचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला लवकरच मिळतील. तोपर्यंत नमस्कार.